मध्ये एक पत्र बाप्पाला असा आगळा वेगळा उपक्रम आलाय. तुमच्या मनात काय आहे ते सांगा असा हा उपक्रम अविराज कोरडे या तरुणाने राबवलेला आहे. या उपक्रमातून तब्बल चार ते पाच हजार पत्र आतापर्यंत अविराजला मिळालेत. या पत्रांचा एक सुंदर एक्झिबिशन भरवण्यात आलंय. तर याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
गणरायाचं आगमन झालेलं आहे. गणरायाच्या माध्यमातून वेगवेगळे देखावे मांडण्यात येत आहे, त्यातनं सामाजिक संदेश देण्यात येतोय. संभाजीनगरमध्ये एक वेगळा उपक्रम करण्यात आला आहे आणि हा उपक्रम म्हणजे एक पत्र बाप्पाला. तुमच्या मनात काय आहे ते सगळं बाप्पाला सांगण्याची ही संधी आहे आणि अशी ही शेकडो पत्र संभाजीनगरमध्ये इथं आपण बघू शकतोय. ही पत्र इथं सजवण्यात आली आहे. प्रत्येक पत्रावर बाप्पा साकारण्यात आलेला आहे आणि बाप्पा साकारण्यासोबतच एक सामाजिक संदेश देण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आलेला आहे. संपूर्ण मराठवाड्यातून, फक्त मराठवाड्यातून नव्हे तर बाहेरून सुद्धा ही पत्र गणेश भक्तांनी आणि खास करून लहानग्यांनी इथं पाठवलेली आहे आणि त्या पत्रांचं प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. अतिशय सुंदर सुंदर चित्र इथं काढण्यात आलेले मी तुम्हाला दाखवतोय. ही सगळी चित्र लहानग्यांनी काढलेली आहे आणि ही सगळी पत्र बाप्पाला म्हणजे लहानग्यांनी लिहायची आणि बाप्पांना या पोस्टचा एक हे ठेवला इथे, जसं आपण रेड बॉक्स म्हणतो पोस्टाचा, त्यात ही पत्र अशी टाकायची आणि ती बाप्पाला पोहोचतात. एक सुंदर अशी संकल्पना आहे आणि ही संकल्पना या तरुणानं साकारलेली आहे. अविनाश नाव आहे. अवि, म्हणजे काय कसं सुचलं सगळं सर मला सांग.
सो ही आयडिया आली होती एक लाईक वडिलांसोबत की यावेळेस काहीतरी वेगळं करायचं आहे, एक सामाजिक निरोप पण सगळ्यांना व्हायला पाहिजे आणि त्याचबरोबर आपण जर का पोस्टकार्डचा तर विचार केला तर आत आजकालच्या जगात कोणी वापरतच नाही बऱ्यापैकी, कारण सगळ्यांना ऑनलाईन मेसेजिंग किंवा प्लॅटफॉर्म सगळे आहेत. तर बऱ्यापैकी पोस्टकार्डची पूर्णची पूर्ण जी सवय होती ती बंद झालेली. सो आम्हाला असं एक अ, आली होती आयडिया की आपण पोस्टकार्डनी शक्यतो करूया आणि लोकांना सांगूया की गणपती तुम्ही बनवा, एखादा सामाजिक चांगला मेसेज द्या आणि तो पाठवा आम्हाला आणि आम्ही त्याचं काहीतरी करूया. लाईक आम्ही त्याच्यातून तुम्हाला वाटलं तर त्याला एक गिफ्ट्स करूया, त्याचं एक्झिबिशन वगैरे करूया. सो बऱ्यापैकी हा एक अ, खूपच चांगला प्रदर्शन झालेला आहे.
आणि निश्चितपणे मुलं किती छान लिहू शकतात, किती छान रेखाटू शकतात, यासाठी तरी एक वेळा या एक्झिबिशनला तुम्ही भेट द्यायलाच हवी. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.